नमस्कार मित्रांनो, शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर तुम्ही पाहू शकता आपले वाटाणा शेंग खाण्यासारखे आले मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, असे वाटाणा शेंग भरपूर लागलेले आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, एवढा आपण वाटाणा पेरलेला आहे. तर हा प्युअर गावठी व वाटाणा आहे मित्रांनो. तर आपण शेंगा तोडत आहे खाण्यासाठी, कारण की वाटाणा शेंगा ही खाण्यासारख्या आलेल्या आहेत म्हणून आपण त्यांना तोडत आहेत. पाहू शकता तुम्ही, त्याचे दाणे पण तुम्हाला काढून दाखवणार आहे. ते दाणे कसे भरलेले आहे काय आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. पाहू शकता तुम्ही, एवढे आपण शेंगा तोडून घेतल्या. पाहू शकता मित्रांनो. तर आपण आता एक शेंग म्हणजे दाणे पाहू कसे झालेले आहेत. तर मित्रांनो, आता वाटाणा काही दिवसांनी काढण्यात येईल, कारण की असं काही काही शेंगा सुकून जायला लागले, कारण याचा अर्थ पूर्ण टच बनून गेलेले आहे दाणे. पाहू शकता मित्रांनो, हा प्युअर गावठी वाटाणा आहे मित्रांनो. तर हा गावठी वाटाण्याचे बारीक दाणे असतात आणि त्याचे शेंगा पाहू शकता तुम्ही, असे बारीकच असतात. तर असा लागली त्याची ला लागवड पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने लागवड झालेलं आहे. त्याला मस्तपैकी शेंगा लागलेल्या आहे. आणखी त्याला पाणी द्यावं लागेल, कारण की काही असे शेंगा बारीक आहे, त्याच्यात पण दाणे भरून जातील. यासाठी आपल्याला आणखी दोन एक दोन पाणी द्यावं लागेल, म्हणजे त्याच्यातले जे दाणे आहे ते दाणे चांगले भरून जाणार. यासाठी आपल्याला पाणी द्यावं लागणार मित्रांनो, कारण की त्याला एक दोन पाणी दिल्याने आणखी जास्त दाण्याचे उत्पादन जा जो आहे जे काही बारीक असेल ते मस्तपैकी होऊन जातील. यासाठी आपण परत त्यांना पाणी देण्याचा प्रयत्न करू मित्रांनो. असं आपला वाटाणाचा वावरामध्ये झालेला आहे, म्हणजे पिकून आलेला आहे असं समजून घ्या मित्रांनो. असं आपण आता वाटाणा आज पहिल्यांदा तोडून घेऊन जातो आहे शेंगा घरी आपल्या मुलाबाळांना खाण्यासाठी. अशा पद्धतीने आपल्याला वाटाणा पीक आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान.